नमस्कार मित्रांनो, Sai marathi ह्या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत आहे. प्रेमाची गोष्ट ह्या मालिकेच्या तीस डिसेंबरच्या एपिसोडमध्ये असं बघायला मिळतं की आता सागर आणि मुक्ता रूममध्ये असतात, तर सावनी त्यांचं गुपचूप बोलणं ऐकत असते. त्यानंतर आता मुक्ता एक ड्रॉवरमधून पुडी काढते आणि सागरला दाखवते. सागर बोलतो की नेमकं काय आहे यामध्ये मुक्ता? तर मुक्ता बोलते की ह्यामध्ये विष आहे. हे विष मी त्या मुक्ताला आता खिरीमधून पाजणार आहे, कारण तिचं झालं ते खूप झालं, आता नाही सहन होत मला, असं पण मुक्ता या सागरला बोलते. त्यानंतर हे सर्व ऐकून सावनी तर खूप टेन्शनमध्ये येते. त्यानंतर इकडे सागर बोलतो की तुम्ही हे काय करता? तर आता इकडे मुक्ता लगेच बोलते की नाही, मी आता हा जो काही प्लॅन केलेला आहे ना, हा प्लॅन मी करणारच आहे. मी तिला खिरीमधून हे विष प्यायला देणार आहे. जेव्हा ती हे विष पेईल ना, तेव्हा ती जीवाची नाही भीक मागितली तिनं तर बघा मग मी नावाची मुक्ता कोणी नाही. तिने जीवाची जेव्हा भीक मागितली ना, मग तिचा तडफडून तडफडून जेव्हा जीव जाईल ना, तेव्हा तिला आत्तापर्यंत केलेल्या पापाचे पश्चाताप झाल्याशिवाय राहणार नाही, असं पण आता इकडे मुक्ता सागरला जेव्हा सांगत असते त्यावेळी दोघांमधील जे काही बोलणं असतं ते सावनीने सर्व ऐकलेलं असतं. सावनी खूप टेन्शनमध्ये येते. सावनी बोलते की हिचं डोकं बिकं फिरलं की काय, आणि खरोखर ही मला खिरीमध्ये ही विष देऊ शकते का, आणि मी जर मेले तर काय करायचं, असा प्रश्न आता ह्या सावनीला पडतो. सावनी खूप टेन्शनमध्ये येते. दुसरीकडे असं बघायला मिळतं की घरामध्ये सर्वजण बसलेले असतात. इंद्राकोळी कोमलच्या जवळ बसलेले असतात. इंद्राकोळी कोमलची समजूत काढत असतात. त्यावेळेस आता इकडे ही सावनी पण समोर उभी असते. तेवढ्यात तिथे मुक्ता येते. मुक्ता ह्या इंद्राकोळीला बोलते की मी आज कोमलसाठी छान प्रकारे खीर बनवणार आहे. इंद्राकोळी बोलतात की बनव मुक्ता खीर, तुला खीरच बनवायची आहे ना, आपली कोमलला खीर खूप आवडते, तशा कोमलच्या मनातील राग जाणार नाहीये, असं पण इंद्राकोळी रडतच या मुक्ताला सांगत असतात. सर्वजण या इंद्राकुळीकडे बघत राहतात. मुक्ता ही इंद्राकुळीला बोलते की मम्मी तुम्ही रडू नका, आपण आता सर्वांनी मिळून सेलिब्रेट केलं पाहिजे की खरोखर आपली कोमल ह्या खूप मोठ्या टेन्शनमधून संकटातून वाचली, वरून सी ए पास झाली, किती मोठी गोष्ट आहे ही, हे सेलिब्रेट व्हायलाच पाहिजे, असं पण आता इकडे मुक्ता ही सर्वांना सांगते. त्यानंतर सावनी लगेच आपल्या मनाशी बोलते की आता तर रूममध्ये इतकी काही जोरजोराने ओरडून ओरडत होती आणि इथे तर काय गोडीमध्ये बोलते, असं पण आता इकडे ही सावनी आपल्या मनाशी बोलते. तेवढ्यामध्ये आता मुक्ता बोलते की आता आपली कोमल जी काही सी ए झालेली आहे ना, त्यामुळे मी सर्वांसाठी छान प्रकारे खीर बनवलेली पण आहे, असं पण मुक्ता सर्वांना जेव्हा सांगते तेव्हा सर्वजण खूपच खुश होऊन या मुक्ताकडे बघत राहतात. तर लकी लगेच बोलतो की वहिनी खीर बनवली, एकच नंबर, वाव. तेवढ्यात आता सावनी खूप टेन्शनमध्ये येते, कारण सावनीने मुक्ताचं बोलणं ऐकलेलं असतं. त्यानंतर आता इकडे मुक्ता लगेच बोलते की चला आता आपल्याला कोमलचा आनंद तर सेलिब्रेट करायचा आहे, सर्वजण आपण खीर खाऊयात, असं पण इकडे ही मुक्ता सर्वांना बोलते. स्वाती बोलते की चल आपण कोमल खीर खाऊयात.
तेवढ्यामध्ये सावनीजवळ उभी असलेली मुक्ताला बोलते. तर मुक्ता बोलते की सावनी तुम्ही पण इथेच ना, चला आपण तुम्ही पण आमच्याबरोबर खीर खा, असं पण आता इकडे मुक्ता या सावनीला बोलते. तर आता सावनी थोडंसं तोंड वाकडं करते आणि आपल्या मनाशी बोलते की आता तर ही विषारी खीर मला खाऊ घालणार, आता माझं काही खरं नाही, असं पण सावनी आपल्या मनाशी बोलते. तर मुक्ता बोलते की चला मी पटकन रूममध्ये जाऊन खीर घेऊन येते. तर मुक्ता किचनमध्ये खीर आणण्यासाठी जाते. इकडे सावनी खूप टेन्शनमध्ये येते. इंद्राकुळी ह्या कोमलकडे खूप खुश होऊन बघत असतात. सावनी तर आपल्या डोक्यालाच हात लावते. आता इकडे ही मुक्ता किचनमध्ये येते आणि त्या वाट्यांमध्ये सर्व काही की खीर टाकत असते. त्यानंतर आता इकडे मुक्ताने सर्व वाट्यांमध्ये खीर ठेवलेली असते आणि लकीला ही मुक्ता आवाज देते आणि बोलते की तेवढी खीर घेऊन जातोस का? तर लकी हो असं बोलत इकडे मुक्ता वहिनीकडे येतो आणि इकडे सावनी तर ह्या मुक्ताकडे हळूहळू वाकड्या नजरेने बघत असते. तेवढ्यामध्ये लकी ट्रेमध्ये सर्वांना ती खीर आणून देतो आणि सर्वांना खीर वाटप करतो. तेवढ्यामध्ये ही सावनी हळूच त्या ट्रेकडेच बघत राहते. इकडे आता सावनीला जी खीर द्यायची असते ती मुक्ता ही किचनमध्येच ठेवते आणि त्यामध्ये त्या पुडीमधून थोडंसं विष टाकते. हे सर्व सावनी बघते. तर पुढे असं बघायला मिळतं की आता सावनीने हे सर्व बघितल्यानंतर आता ही सावनीला काय करावं ते सुचत नाही. तर मुक्ता आता त्या वाटीमध्ये चमच्याने ते विष मिक्स करत असते. आता इकडे सावनी बोलते की आता काय करावं. त्यानंतर आता इकडे मुक्ता ह्या सावनीला ती खिरीची वाटी देते आणि बोलते की घे ही खीर. त्यानंतर आता इकडे सावनी ती वाटी बाजूला ठेवते आणि बोलते की मला ही वाटी नको, तू दुसरी वाटी दे मला, असं पण आता इकडे ही सावनी ती वाटी ट्रेमध्ये ठेवते आणि आता ती वाटी चेंज करते. परंतु तेवढ्या सागर तिथे येतो. सागर लगेच हे सर्व काही बघतो. सागर पटकन ह्या सावनीच्या हातात तिची तिची वाटी देतो आणि मुक्ताच्या हातात दुसरी वाटी देतो आणि इकडे पटकन आपल्या जागेवरती जाऊन बसतो. आता इकडे सावनी तर खूप टेन्शनमध्ये येते. इकडे सागर या मुक्ताला बोलतो की मुक्ता खा ना खीर, तुम्ही या इकडे माझ्याजवळ बसा, असं पण सागर या मुक्ताला बोलतो. त्यानंतर सावनी आपल्या मनाशी बोलते की सागरने चुकून वाटी विष टाकलेली मुक्ताच्या हातात गेली आहे, परंतु आता ती वाटी नेमकं या सावनीच्याच हातात असते. तर आता मुक्ता आपल्या मनाशी बोलते की आता नेमकं ती वाटी कुणाला गेली असेल. इकडे सावनी लगेच बोलते की आता तुझा डाव मी तुझ्यावरच उलटवणार, असं पण ही सावनी आपल्या मनाशी बोलते. त्यानंतर आता इकडे इंद्राकुळी बोलतात की किती मस्त खीर झाली ना. मुक्ताला पण समजत नाही की नेमकं ही वाटी आपल्याकडे कुठली आली. मुक्ता हळूच या सागरला खुणावून विचारते की ह्या वाटीत विष आहे का? तर आता सागर नाही असं बोलतो. सागर बोलतो की नाही नाही, सावनीलाच ती वाटी गेलेली आहे, असं खुणावून या मुक्ताला सागर सांगतो. त्यानंतर आता इकडे पुन्हा आपली मुक्ता ती वाटी आपल्या हातात घेत सावनीकडे बघत हळूहळू खीर खाऊ लागते. त्यानंतर पुढे असं बघायला मिळतं की आता इकडे सावनी पुन्हा या मुक्ताकडे बघते. आता तर सावनी आपल्या मनाशी बोलते की हिने तर खाली ठेवलेली वाटी पुन्हा उचलली आणि ही पुन्हा खीर खाते, असं पण ही सावनी आपल्या मनाशी बोलते. तेवढ्यात आता सावनीला थोडासा त्रास होऊ लागतो. सावनी थोडंसं खोकला येण्या खोकला येण्याचं नाटक करते, पण खरो खरोखर या सावलीला खोकला येत असतो. आता इकडे सावनी खूप टेन्शनमध्ये येते. सावनी बोलते की मी तर ही भराभर वाटीभर खीर खाऊन टाकली, मला वाटलं मुक्ताच्याच हातात ती विषची वाटी आहे, आता काय करू.
ही सावनी खूप टेन्शनमध्ये येते. सो सावनी सुचत नाही की काय करावं. सावनी किचनमध्ये येते आणि खूप काही त्रास सावनीला होऊ लागतो. तेवढ्यामध्ये सर्वजण उठत पळत या सावनीकडे येतात आणि विचारतात की काय झालं गं तुला? तर सावनी बोलते की ह्या मुक्ताने मला खिरीतून विष दिलंय, असं पण इकडे ही सावनी सर्वांना सांगते. सर्वजण या सावनीकडे बघतात, कुणी सावनीच्या मदतीला तयार नसतं. तर सावनी बोलते की मला मरायचं नाही आहे, मला जगायचं आहे, असं पण आता इकडे सावनी आपल्या सर्वांना सांगत असते. तर मुक्ता बोलते की तू एवढे गुन्हे केलेत आतापर्यंत, मग तुला ही शिक्षा तर मिळायलाच पाहिजे. हे विष आहे ना, आता बघ तुझ्या कसं अंगात पसरतंय ते, असं पण मुक्ता सर्वांसमोर सावनीला बोलते. सावनी आता सागरसमोर येते. सावनी सागरला बोलते की प्लीज सागर डॉक्टरांना बोलव, मला खूप त्रास होतोय, मी मरेल, असं पण सावनी आता या सागरला बोलते. तर मुक्ता बोलते की आता सागरसुद्धा मदत करू शकणार नाहीये. त्यानंतर आता मुक्ताच्या हातात एक इंजेक्शन असतं. मुक्ता बोलते की पाच मिनिटांमध्ये तू जर हे इंजेक्शन घेतलं तर तू वाचू शकते, तुला पटापट सत्य सांगावं लागेल, असं पण मुक्ता या सर्वांसमोर सावनीला बोलते आणि बोलते की नाही देणार मी तुला हे इंजेक्शन, चल, असं पण मुक्ता या सावनीला बोलते. आता सावनी या मुक्तासमोर हात जोडते. सावनी मुक्ताला बोलते की प्लीज दे ना, अगं मी मरेल. आता सावनीचा त्रास खूप वाढू लागतो. सावनी ही जमिनीवर लोळू लागते. इंद्राकोळी आणि कोमल सर्वजण मुक्ताकडे बघत राहतात, सावनीकडे सुद्धा बघतात. त्यानंतर इकडे सावनी पुन्हा सागरला बोलते की अरे सागर, मला ते इंजेक्शन द्यायला लाव, नाहीतर मी मरेल, असं पण इकडे सावनी सर्वांसमोर बोलते. तुम्ही सर्वजण जेलमध्ये जाताल मी जर मेले तर, असं पण सावनी सर्वांना बोलते. आता इकडे सर्वजण सावनीची खूपच मजा बघत असतात. आता इकडे मुक्ता या सावनीला बोलते की कोमलच्या लग्नाच्या दिवशी काय काय घडलं होतं तेवढं तुला सांगावंच लागेल, तरच मी तुला हे इंजेक्शन देईल, असं पण इकडे ही मुक्ता आपल्या सावनीला बोलते. इंद्राकुळी पण बोलते की ए सावनी सांग पटकन. इंद्राकुळी लगेच बोलतात की अगं सावनी एक नंबरची खोटारडी आहे, तू मर आता, आम्ही तुला वाचवणारच नाहीये, असं पण आता इकडे इंद्राकुळी या सावनीला बोलतात. त्यावेळेस आता इकडे ही मुक्ता खूप मोठमोठ्याने ओरडू लागते. सागरला बोलते की सागर प्लीज मला वाचव ना, असं पण ही सावनी आता या सागरला बोलते. त्यावेळेस सागर आता ह्या सावनीसमोर येतो. सागर सावनीला बोलतो की जोपर्यंत तू तुझ्या सर्व गुन्ह्यांचा पाढा वाचत नाही तोपर्यंत मी तुला ते औषध देणार नाही, असं पण सागर या सावनीला बोलतो. आता मुक्ता पण सावनीला बोलते की पटकन सांगून टाक तुझा अभिषेकशी काय संबंध आहे आणि हे औषध घेऊन टाक, सांगून टाक पटकन, असं पण आता इकडे मुक्ता या सावनीला बोलते. त्यानंतर आता इकडे सावनी लगेच मुक्ताला बोलते की काय गं, मला ब्लॅकमेल करतेस, मला धमक्या देतेस, असं पण ही सावनी आता मुक्ताला बोलते. तर मुक्ता बोलते की एक सेकंद राहिलाय तुझा फक्त आता जीव जायचा, पटकन आता तू सांगून टाक काय खरं आहे ते, पापाचा पाडा वाचून टाक, असं पण इकडे मुक्ता सावनीला बोलते. त्यानंतर पुढे असं बघायला मिळतं की आता इकडे मुक्ता बोलते की पटकन आवर, पटकन बोल. तर इकडे सावनी बोलते की तू डॉक्टर आहेस, तुला मला वाचवावंच लागेल, इंजेक्शन दे मला पटकन ते, असे पण इकडे सावनी या मुक्ताला बोलत असते. समोर सागर उभा असतो.
त्यानंतर सागरसुद्धा या सावनीला बोलतो की वेळ कमी आहे, पटकन गुन्हा कबूल करून टाक, बोल पटकन, असं पण सागर या सावनीला बोलतो. त्यानंतर आता इथे सागर या सावनीला बोलतो की आज तुझी जशी अवस्था झाली आहे ना त्या दिवशी मुक्ताची झाली होती. आज तू शेवटचा शेवटचा जो काही श्वास मोजते ना त्यावेळेस मुक्ताची सुद्धा अशीच अवस्था केली होती. तू पाण्याच्या टाकीमध्ये टाकलं होतं, तू लाज वाटायला पाहिजे ग तुला सावनी, असं पण सागर या इंद्रा कोळीसमोर या सावनीला बोलतो. तर इंद्रा कोळी व कोमलला तर धक्काच बसतो. दहा सेकंद देतो तुला मी, दहा सेकंदात तू गुन्हा कबूल कर नाहीतर मर कायमची, असं पण सागर सावनीला बोलतो. त्यानंतर सावनी स्वातीकडे येते. सावनी स्वातीला बोलते की प्लीज स्वाती मला वाचव. कोमलकडे येते. कोमल म्हणते की मला वाचव, परंतु कुणीच आता या सावनीला वाचायला तयार नसतं. त्यानंतर सावनी इंद्रा कोळीसमोर जाते. इंद्रा कोळी तर खूप जोरामध्ये या सावनीचा हात हिसकावते. आता इकडे सावनी लकीकडे येते. लकीला बोलते की तू वाचव, काहीतरी कर, असं पण सावनी या लकीला पण बोलते. सावनीला वाचायला तर कुणीच तयार नसतं. सर्वजण आता सावनीची मजाच बघत असतात. सावनीसारखी ही झालं का ते, त्या झालं का ते, असं सर्व गोलगोल चक्करच तिथे मारत असते. कुणी मदत करेल का नाही ही आशा सावनीला असते. आता सावनी जमिनीवर खाली पडून खाली लोळू लागते. त्यानंतर मुक्ता व सागर ह्या सावनीसमोर येतात आणि बोलतात की हे इंजेक्शन जर दिलं तर तुझा जीव वाचू शकतो, तू वेळेच्या आधी सर्व गुन्हे बोलून टाक, आम्ही तुला इंजेक्शन देतो, असे पण इकडे मुक्ता या सावनीला बोलते. आता त्याच वेळेस आता इकडे सावनी सर्वांसमोर कबूल करते की हो, हे सर्व मीच केलं, मीच हे सर्व गुन्हे केले. असं जेव्हा ही सावनी सर्व काही गुन्हा कबूल करते तेव्हा इंद्रा कोळी आणि कोमल तर तोंडालाच हात लावतात. सावनी व सागर सुद्धा एकमेकांकडे बघत राहतात. इकडे आता तुला मारण्याचा, कोमलच्या लग्नाचा सर्व काही गुन्हे मीच केले आहे, कोमलच्या लग्नाचा सुद्धा मीच सर्व काही प्लॅन केला होता, तुम्हाला बर्बाद करण्याचा सुद्धा प्लॅनिंग मीच केला होता, असं पण इकडे ही सावनी सर्वांसमोर बोलते. मी मान्य करते, मी कबूल करते, परंतु प्लीज मला वाचवा, असं पण ही सावनी आता सर्वांसमोर बोलते. ह्या कोमलशी अभिषेकला लग्न करण्यासाठी मीच भाग पाडलं होतं, मीच अभिषेकला तयार केलं होतं, असं पण सावनी आता सर्वांसमोर जेव्हा बोलते ना तेव्हा घरातील सर्वांना खूप मोठा धक्का बसतो. कारण आत्तापर्यंत जेवढ्या ह्या सावनीने पापाचा पाढा जो काही केलेला असतो तो आज अखेर सर्वांसमोर मुक्ताने सागरने वाचायला या सावनीला लावलेला असतो. मीच सर्व काही प्लॅनिंग करून कोमलचं आणि अभिषेकचं लग्न लावण्याचा मीच प्लॅनिंग केला होता आणि आत्तापर्यंत जेवढे जेवढे प्लॅनिंग केले होते हे सर्व आता घडलेल्या प्रकारासहित ही सावनी सर्वांसमोर सांगते. मला सर्वांचा आनंद हिरावून घ्यायचा होता आणि ह्या घरची खूप मोठी बरबादी करून टाकायची होती. मला तुमची सर्व काही तडफड बघायची होती म्हणून मी हे सर्व केलं, असं पण ही सावनी आता सर्वांसमोर बोलते. मीच गुंड पाठवले आणि अनुजाचं जे काही लोकेशन आहे ते ट्रेस केलं आणि तिथे गुंड पाठवले, असं पण आता इकडे सावनी सर्वांसमोर कबूल होते. आपल्या मुक्ताला सुद्धा पाण्याच्या टाकीमध्ये सावनीनं गुंडांनी कशा प्रकारे टाकायला लावलं हे सुद्धा सावनी आता या इंद्रा कोळीसमोर सर्व काही सांगते. आता हे सर्व ऐकताच इंद्रा कोळी तर आपल्या तोंडालाच हात लावतात. अभिषेक जे करायला तयार नव्हता ते मी त्याला करायला लावलं होतं, असं पण इकडे सावनी सर्वांसमोर बोलते.
त्यानंतर मित्रांनो असं बघायला मिळतं की आता उद्याच्या भागामध्ये या सावनीला इंद्रा कोळी आणि मुक्ता धरून घराबाहेर काढतात. इकडे ही सावनी काही घराबाहेर जायला तयार नसते. ही सावनी बोलते की मी कुठेच जाणार नाही. तर आता सागर बोलतो की तुला जावंच लागेल, तुला ह्या घरात आता जागा नाही, तू इथून ढळ, असं पण इकडे हा सागर या सावनीला बोलतो आणि हिला घराबाहेर काढून देतो. तर पुढे असं बघायला मिळतं की आता इकडे ही सावनी बोलते की तुम्ही माझ्यावर जी काही वेळ आणलेली आहे ना ह्या कोमलवर येणार आहे, कोमलशी कुणीच लग्न करणार नाही, असं पण ही सावनी या सर्वांसमोर सागरला बोलते. तर सागर बोलतो की तिचं नाही उद्याचे उद्या लग्न लावलं तर नावाचा मी सागर कोळी नाही, चल ढळ तू निघ इथून, असं पण इकडे हा सागर या सावनीला बोलतो. आणि सर्व चाळीतील लोक आता सावनीकडे बघत राहतात, कारण सर्वांसमोर सावनीची हकलपट्टी सागर आणि मुक्ताने व इंद्रा कोळीने केलेली असते. तर मित्रांनो बघा आता सावनीने सर्व काही पापाचा पाडा तर वाचून दाखवलेला आहे, आत्तापर्यंत केलेल्या गुन्ह्याची कबुली दिलेली आहे. आता नेमकं या सावनीचं काय होणार हे बघण्यासाठी आपल्या Sai marathi ह्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ बघितल्यामुळे अगदी मनापासून धन्यवाद.